नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी Technical Channelवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वात प्रथम अपडेट मिळायला सुरुवात होईल. तर मित्रांनो, पशुसंवर्धन योजना एक ही नाविन्यपूर्ण योजना या अंतर्गत ज्या काही लाभार्थ्यांची लिस्ट ही लागलेली असेल तर त्याबद्दल आपण एक महत्त्वपूर्ण अपडेट देण्याचं काम आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला एक महत्त्वपूर्ण माहिती कळेल. आणि आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्या या पशुसंवर्धन योजनेअंतर्गत आपण जो काही वेळोवेळी तुम्हाला अपडेट देण्याचा प्रयत्न करत होतो आणि याच माध्यमातून जो काही तुम्हाला या पुढेसुद्धा हे अपडेट देत राहणार आहे आणि यांच्या माध्यमातूनच जी काही आपली ही योजना आहे या योजनेच्या अंतर्गत ज्या काही राबवल्या जाणाऱ्या योजना आहेत याच्यामध्ये अद्याप ज्यांच्या लिस्ट लागल्या आहेत आणि लिस्टमध्ये नाव लागल्याच्या नंतर फक्त एक आठ नऊ ते दहा अशा प्रकारे जे काही लाभार्थी असतील त्यांना लाभ दिला जाणार आहे. कारण की जे काही बाकीचे लाभार्थी राहिलेले असतील त्यांना एकतर पुढच्या वर्षी म्हणजे त्यांना पुढच्या वर्षी लाभ दिला जाईल अशा प्रकारचं सुद्धा मला संबंधित एक महत्त्वपूर्ण अपडेट याच्या अंतर्गत मिळालेली आहे. तर तीच माहिती तुम्हाला मी शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून जो काही अनुदान असेल तो अनुदान तर निश्चितपणे मिळणारच आहे. लिस्ट अद्याप काही जिल्ह्यात लागलेली नसेल तर तुम्ही कमेंट करा की हा जिल्हा आहे, या जिल्ह्यात या तालुक्यात लिस्ट लागलेली नाही आहे, त्याच्याबद्दल सुद्धा तुम्हाला अपडेट देण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. पशुसंवर्धन योजना एक नाविन्यपूर्ण योजना आहे आणि या योजनेअंतर्गत जो काही दुग्ध व्यवसाय या योजनेसाठी अंतर्गत असतील, शेळीपालन असतील, याच माध्यमातून जे काही वेगवेगळ्या योजना आहेत त्यांना वेगवेगळं अनुदानसुद्धा या योजनेअंतर्गत प्रोव्हाइड केलं जातं. तर या योजनेच्या माध्यमातून आपण हीच तुम्हाला एक अपडेट महत्त्वाचं देण्याचा प्रयत्न करत आहोत की लिस्ट जर लागल्या असतील आणि कदाचित काही शेतकऱ्यांच्या लिस्टमध्ये नावे असतील परंतु त्यांना अद्याप लाभ मिळत नसेल तर त्यांना ही एक महत्त्वाची बाब आहे की त्यांना पुढच्या वर्षी लाभ दिला जाणार आहे. एका तालुक्यात जर एका गावातील समजा दहा लाभार्थ्यांचे नाव त्या लिस्टमध्ये असतील आणि दहापैकी समजा एक चार ते पाच लाभार्थ्यांना तो लाभ दिला जाईल. नंतर जे काही बाकीचे लाभार्थीचे लिस्टमध्ये नाव नसतील सुद्धा त्यांना पण लाभ दिला जाईल, पण पुढच्या वर्षी. अशा प्रकारे या योजनेमध्ये लाभ दिला जातो. तर अशा प्रकारचे एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण ए एच महा बी एमच्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून एक सुबक आणि चांगल्या प्रकारची माहिती तुम्हाला मिळालं पाहिजे. आणि मित्रांनो, लिस्ट अद्याप लागलेली नसेल तर बिंदास तुम्ही कमेंट करा की हा जिल्हा आहे, या जिल्ह्याअंतर्गत, या तालुक्याअंतर्गत अद्याप काही लिस्ट लागलेली नाही आहे. त्याच्यावरती कशा प्रकारे तोडगा काढता येईल त्याबद्दल आपण अपडेट देण्याचा तुम्हाला प्रयत्न करूयात. एक महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना एक महत्त्वपूर्ण माहिती मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.